सोपं काम नाही, अर्थ खातं सांभाळला, अर्थ डिपार्टमेंट. वा. आणि महाराष्ट्राचं अर्थ खातं अजित दादाकडे. शबास आहे, शबास दादा. लावा लावा. आणि कुस्ती लागलेली आहे. शेख पैलवान अक्कलवरती लढायला लागला. खणखणी दंड वाजायला लागले. बरोबर आहे. झुंबर नानांनी कुस्ती लावलेली ती. बरोबर आहे. नानांना इंजुरी झाली कुस्तीच्या मैदानात. वा. कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी गावची आहे. लाल मातीची एक निष्ठता आहे. वा, शबास आहे. हो हो. हे पहा, दोन्ही खूप लागल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. नोंद असली पाहिजे. पैलवान ज्यांच्या कुस्त्या लागल्यात मध्ये या. मोठ्या कुस्त्या जोडा आता. महादेव आकड्यावरती आलाय. वा. महाराष्ट्र कुस्ती दंगलच्या माध्यमातून कुस्तीचं मैदान लाईव्ह दिसायला लागलं. घरबसल्या कुस्ती दिसायला लागली. महादेव आकड्यावरती आला. महादेव चलमध्ये. महादेव हात वरती कर. जोडीदार कोण आहे? महादेव. वा. त्याचं नाव सांगायचं आहे पोरा. बायगावचा जाधव का युवराज? वा, शबास आहे. युवराज आणि महादेव अशी कुस्ती लागली. बघण्यासारख्या कुस्त्या जाता. शबास. ओहो.
ओहो बोले. आणि कला जंगला महादेव फिरलेला. वा, शबास आहे. लाईव्ह मैदान चालू आहे. माग सरून बसा आता. घर बसल्या कुस्ती दिसायला लागली. महाराष्ट्र कुस्ती दंगल युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून 400 रुपयाला डबल कुस्ती लागली पलीकडे. ओहो, महादेव. पुन्हा रोहनची कुस्ती लागली, एमपीच्या रोहन पैलवानाची. वा, त्याच्याबरोबर कोण आहे? एमपी का रोहन पैलवान चलिए अंदर आप. समीर शेख आकड्यावरती फिरतोय, विशाल काळ्या कळ्यावरती फिरतोय. 600 रुपये इनाम. आणि हो हो, पैलवान विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय.
हो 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 हो, हलकेरी हलकेरी. थांबा, त्याचे नाव सांगू द्या. रोहनच्या कुस्तीचे नाव. लाईव्ह मैदान चालू आहे, घर बसल्या कुस्ती दिसायला लागली. रोहनचा जोडीदार कोण आहे? बरोबर आहे, पक्का निर्णय घ्यावा लागतो. ए पहिलवान मध्ये जावा. रोहन, रोहन हात ऊपर कीजिए रोहन. वाह, रोहनचा जोडीदार कोण आहे? रोहनचा जोडीदार रोहन दिसायला लागला. रोहन गाडगे, हात वरती करा रोहन गाडगे. पालीला सर्व करणारा पोरगा, वस्ताद बंडू कदम होता पट्टा आणि पलीकडला ब्लॅक टायगर रोहन एमपीचा. वाह, कसा ब्लॅक टायगर रोहन गाडगे तो पालीचा. कुस्ती माझी माता, कुस्ती माझे पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी आहे. कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी या गावची. वा, आणि कब्जा रोहनने घेतलेला आहे. शबास आहे. वा, मोठ्या कुस्त्या जोड्या आता. हो हो, बरे. काय काय म्हणतोय? बंडू वस्ताद कदमचा पट्टा विजय झाला. रोहन गाडगे म्हणतात त्याला. वा, चांगल्यावरती चांगला विजय घेतला रोहन गाडगेना. विजयाची मुहूर्त मेढ लावली. वा, शबास आहे. चला पहिल्या मध्ये चला आता. मोठ्या कुस्त्या जोडा. रोशन कुठे? रोशन, साजन, साजन आलाय का? चला मध्ये. भाऊ चांगला पोर आहे हा.
मुंडे पैलवान आकड्यावरती फिरायला लागला. 700 रुपये इनामाला वडवणीचा रोख रक्कम 700 रुपये इनाम लावलाय समाधान मुंडे. वा, मोठ्या कुस्ती आता. साजन भैरवाल मध्ये जायचं आहे. मांडवजोईच्या विद्यमान सरपंचाचा मुलगा येतो, चालू सरपंचा. वा, बापगावचे सरपंच आहे आणि पोरगा पैलवान आहे. साजन एकदा हात वरती कर. वा, शबास आहे. साजनचा जोडीदार कोण? Welcome. ए, साजनचा जोडीदार कोण आहे? येतोय का? का गेला पळून? साजनचा जोडीदार कोण आहे? वा, रोज रोज. शबास आहे. लावा लावा, मोठ्या कुस्त्या लावा. आणि विशाल काळे आकड्यावरती आलेला आहे पातळवाडीचा विशाल हातोटीकर. हा विशाल काळे पातळवाडीचा. साजन भैरवाल हातोटीकर. मांडवजाईच्या सरपंचाचा पोरगा येतो. वा, शबास आहे. कुस्तीच बघा आता, देण्याच्या पारणे फिरणारी कुस्ती आहे. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. 800 रुपये ना. कैलास आबाईच्या हातामध्ये पैलवान एमपीचा 800 रुपये इनाम लावलाय. पुढे अर्थ डिपार्टमेंट सतर्क आहे. वा, रोज. शबास आहे. आबा, इनाम किती आहे? 800 रुपये इनाम आहे. वा वा. आणि 900 रुपये इनाम लावला. आता मैदान तापलं. धन असून उपयोग नाही, दानत असावी लागते. पुरुषार्थाने मर्दानकी जपताय गावकरी मंडळी.
900 रुपये इनाम लावलेला आहे. हे पहा, ज्यांनी कुस्ती लावली त्याच कुस्तीवरती लक्ष ठेवा आणि त्याला इकडे घेऊन या, त्याचा इनाम सांगा. एमपीचा पैलवान 900 रुपयाला फिरायला लागला, आबाच्या हातामध्ये आहे. 1000 रुपये इनाम. वा. तू महादेव नरवटे आहे. वा, शबास आहे. लावा आता कुस्त्या लावा. 1000 रुपये इनाम बारक्या कुस्त्या लावू नका ताबा. 1100 रुपये. 1000 का? वा, 1000 म्हणतात ते.
बरं, लाव एकदा कामेलकर. लाव लाव एकदा. काय खेळण ते.
कुस्त्या करून घ्या.
एमपी त्यांनी लावला हे कॅमेरा ह्या पोराने या गळ्यावाल्या एक केली पाड आहे. एमपी खेळू द्या.
शबास. साजन भैरवाला आक्रमक झालेला आहे. मारामारी करू नका रे. कुस्ती पुरती कुस्ती, दोस्ती कायम आहे. हार जीत होत असते.
ह्याचे मित्र हे लाल शर्ट.
रोज वा. देवासारखी माणसाले कुस्त्या बघायला सज्जन प्रेक्षकात मैदान खचाखच भरला. आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कंदना भरतो पंढरपूरला. आणि आज आपल्या गावामध्ये पदाचा कुंभमेळा भरलेला. जेव्हा नव्हते चेरा चेरा ते होते पंढरपूर, नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. वा, शबास आहे. बोले. आणि वा, माझ्या वाणीचं कौतुक करून पैलवान लखान यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद, मी आपला आभारी आहे. वा, 200 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलाय. मी कुस्ती निवेदक महादेव मुसमुले बोलतोय. शबास. वा, 200 रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीला.
साहेब, तुम्ही मला एक हाताने दिला, पंढरीचा पांडुरंग तुम्हाला दोन हाताने देत. मी आपला आभारी आहे. समीर शेख आकडेवरती फिरतोय. रोहन गाडगे आकडेवरती फिरायला लागला. टाळ्या करा टाळ्या. वा, एमपीचा पोरगा विजय झाला आपल्या गावामध्ये येऊन. 800 किलोमीटर आलाय तो. पहिल्यांदा आपला नाम बताव पैलवान. राज पैलवान. वाह, लीजिए अपना बख्शीश दीजिए पैलवान.
काय तर माणसं समजा.
600 रुपये इनाम रोहन गाडगे आणि आमिर शेख. वा, लावा दोघांचीच त्या. राज बक्षीस घेऊन जा. वा, हो हो दादा, लाईव्ह मैदान चालू आहे. घर बसल्या कुस्ती दिसायला लागली या. महाराष्ट्र कुस्ती दंगल. वा, शबास. तीन कुस्त्या चालू आहेत. लक्षवरती लक्ष लागला. आबा इनाम एकदा हातात करा. आबा इनाम 1000 रुपये इनाम आहे. सोडा.
सोडा तुम्ही मोठं बोला.
भांडणं करू नका रे. बोट मोडू नका. बोट पहिल्यांदा मोडायचे नसतात. तुम्हाला माहिती आहे का बोट कोण कुणाला मोडतात? शेजारी दुसऱ्या शेजारीला बोट मोडत असते. पहिल्यांदा कुस्ती करत जागेवरती बोट मोडायचे नाही. बस. तिडकेने कब्जा घेतला भोगरवाडीचा तिडके पैलवान.
बसा तुम्ही खाली खेळत नाही ह्यांच्या का कुणाच्या का उगाच हे करता जाऊ.
शहर कुस्ती केंद्र कोल्हापूर, जलेंद्रआबा मुंडे वस्तादचा पट्टा, कब्जा घेतलेला जाधवरती. वा, आणि कुस्ती लागते. समाधान मुंडे हात होते कर समाधान. ए समाधान, समाधान मुंडे वडवणीचा पवन मुंडे हात होते कर. पवन तालीम कुठली आहे? सगळ्याला सेवा करतो अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा. वा, तर समाधान मुंडे वस्ताद संजय कजबे आणि सिद्धू आबा बसके सुधाकर घोगे वस्तादचा पट्टा. वा, खाली बसा दादा. त्या कॅमेऱ्याच्या पुढे येऊ नका कोणी. आता कॅमेऱ्याच्या पुढे कोणी येऊ नका. लाईव्ह मैदान चालू आहे. घर बसल्या कुस्ती दिसायली. आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रात जाणार आहे. वा, सचिन प्रेक्षक आहे. ओहो, बने बने बने.
जाधव म्हणतात त्याला, जाधव. वस्ताद अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा आणि जाधव विजय झाला. गावच्याच वांगी. वा, शबास आहे. समाधाननी कब्जा घेतलेला आहे. पक्का कब्जा म्हणतात त्याला. ताबा पक्का केलेला. आता मोठ्या कुस्त्या जोडा, रेवस येऊ नका. 5 वाजता शेवटची कुस्ती असणारा एक नंबर नावाची. वा, अनेक वर्षाची परंपरा गावची, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीची यात्रा. ओहो, समाधान मुंडे म्हणतात त्याला, आक्रमक झालेला आहे. समोर फळी बांधण्याचं काम चालू आहे. हे बाहेरून बोलू नका कोणी, बाहेरून कोणी बोलूच नका आता. त्यांचा अनुभव आहे. एक कॅमेरा मोडा, कॅमेऱ्यावरती कुस्ती जाऊ नका. शिवा दादा, शिवा दादा, शबास आहे. खाली बसा शिवा दादा. आमिर शेखला जोड पाहिजे. वा.
चाललं होतं ना मोडून. मी म्हणलं उचलून घ्या.
समाधाननी कब्जा घेतलेला आहे पवनवरती. बाबा, पलीकडली कुस्ती बऱ्याच वेळ चालू आहे. ओहो, बापरे, टाळ्या करा दोघं, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या. वा, टाळ्या वाजवायला जीएसटी लागते का हो? पैसे लागतात का हो? चांगल्याने चांगल्याच कौतुक करणं महाराष्ट्राची संस्कृती आहे. डबल टाळ्या वाजवा मोठ्यानं. वा, असे प्रेक्षक पाहिजे, प्रेक्षक चांगले पाहिजे, तेव्हा कुस्तीला रंगत येते. वा, अवघा तिरंग एक झाला, रंगी रंगीला तिरंगा. इथं गट नाही, तट नाही, जात नाही, भेद नाही, भाव नाही. कोई राम बोलो, कोई रहम बोलो, दोनों का मंजिल एक है. शबास आहे. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम सब भाई भाई. शबास. भले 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 भले. बघण्यासारख्या कुस्त्या. काय कुस्ती जोडली हो, डोळ्याचं पारणं फिटणार आहे. वा, मोठ्या कुस्त्या जोडा मोठ्या. आता दोन्ही पोरं चांगले आहेत ते. वा, वस्ताद ती कुस्ती मध्ये घ्या. हो वस्ताद, मध्ये घ्या, मध्ये घ्या ती, मध्ये घ्या. समाधान सोड.
काय नाही होत.
सारखं मागे पाठीमागे.
माग सारा पहिला.
आली ना आता.
माग सारा. वा, बाहेरून बाहेरून बोलू नका. जुने जाणते पंच बाहेरून बोलूच नका. ज्ञानवर्धा, वयवर्धा आणि तपवर्धा सज्जन प्रेक्षक. दादा, जरा मागे सरा. एमपीचे पोरं होते, एमपी वाले जरा पीछे सरके. नमोश. वा, माग सारा त्यांना, माग सारा. हो हो, कुस्त्या करून घ्या बर का. बाहेरून आलेले पोरा पुन्हा म्हणतात माझी कुस्ती राहिली. एकदा टाइम संपला, कमिटी पुन्हा कोणाचंच काय करताय. टाइम is मनी, वक्त किसी का इंतजार नहीं करता. वाह, कुस्ती बराबर सुटली. साजन भैरवाल आणि विशाल काळे दोन्ही पोरं चांगले लढले आहे. वा, दोघांचं कौतुक आहे.
हा,
लावा लावा लावलेल्या कुस्त्यामध्ये चला.
राव पोरगा वरलं.
ज्यांच्या कुस्त्या जोडल्या.
राव सामुंदे. इथं असेल ना राव, हे काय श्यामराव पोरग. राव असं मागं. नाही नाही नाही, राहू दे, राहू दे.
शबास आहे.
कधी दिसते वाली हो.
शेख पैलवान आकड्यावरती फिरतोय.
खाल्लं पोरगं कुठलं?
आबा, आता मोठ्या कुस्त्या जोडा. आबा, जोडा आता कुस्त्या मोठ्या.
मोबाईलवर पोरगा कुणाचा आहे? मोबाईल हा चमकीला हा? सक्का भाऊ नाही, राव सर एकच पोरगा आहे.
दोन पोरं आहेत ना.
मोठ्या कुस्त्या जोडा आता.
सक्का राव सर दोन पोरं आहेत.
दोन पोरं आहेत.
मी म्हणतो एकच आहे.
बारक्या लावूच नका आता.
कोणतं? आणि हे बारकं आहे काय?
मोठ्या कुस्त्या. हे बघा असा आहे.
राव साहेब आले का नाही?
समाधान कब्जा घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि कब्जा घेतलेला, ताबा घेतलेला आहे.
राव साहेब आल्यापासून एकच पोरगा आहे.
हो हो, भले.
कसं आहे का तुला माहिती का?
कुस्ती दोन पायची वावडी आहे. कोणतरी हरणार आहे, कोणतरी जिंकणार आहे.
मला बसू जरा थोडं.
मनाने कोणी कपडे काढू नका. प्रत्येकाला आई तुळजा भवानीचा प्रसाद एकदा मिळणारच आहे.
लावला कुस्ती.
ओहो, बॅक मारण्याचा प्रयत्न समाधान मुंडेचा. बचाव करतोय पवार. वा.